मित्रांनो, आज आपण आलेलो आहे किल्ले मच्छिंद्र या गावामध्ये. आपल्याला दिसत आहेत विठ्ठल आबा, आज यांच्या दावणीला आलेलो आहे. आज अशा बैलाची मुलाखत घेऊया ज्या बैलानं बराच काळ गाजवलेला आहे, किल्ले मच्छिंद्रगडचा नाग्या. आपली मुलाखत झालेली होती पहिले एक, पण आपण गोट्यावर मुलाखत घ्यायची होती, त्यासाठी आज आलो. आबा नमस्कार.
नमस्कार.
आबा, प्रेक्षकांना परिचय सांगा.
मी विठ्ठल जगताप, किल्ले मच्छिंद्रगड.
आता बरीच बैले दिसते ती, त्याचं काय नाव आहे?
त्याचं नाव बाहुले आहे.
बाहुल्या.
हम्म.
हा कुठून घेतला?
शिवबैल श्यामसागर गौरव भुईर पाले खुर्द यांचा आहे आणि आमची दोस्ती असल्यामुळं पावसाळ्यात तो बैल माझ्याकडे सांभाळा येतो.
हम्म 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 आता इकडं पण हे वासरू दिसतंय.
ह्यो पिस्तूल आहे, याच्या जरा पायाला लागले त्यामुळे ह्याला काढलेला नाही,
हा हा
त्याला बाहेर काढलेला नाही. आता जवळजवळ एक दोन तीन महिने झाले जरा पलीकडल्या पायाला लागलो, चाक च- छकडा अडकला होता, त्यामुळे त्याला बाहेर काढलेला नव्हता.
हम्म हम्म आता पा म्हणजे पावसाळा संपल्यानंतर त्याला बाहेर काढायचा.
हो हो हो.
हा, मग बरीच बैल दावणी दिसते ती.
बैल बरीच आहे ती, एक गेलाय फेऱ्याला, दुसरा एक खोंड आहे तो फेऱ्याला गेला.
हा, त्याचं काय नाव आहे काळ्याचं?
शो बिंदास.
बिंदास.
बिंदास यो आपण आता एक दोन महिने झालं, तीन महिने झाले घेतलाय बैल.
हम्म
अं, राजापूर बु- बुधाच्या खाली पुसेगाव तिकडे राजापूर आहे, तिकडून आणलाय बैल.
हम्म हम्म मित्रांनो, आणि आपण ज्या बैलाची मुलाखत घ्यायला आलोय तो नाग्या. हा बघा नाग्या, शरीरानं बारीकच आहे पण त्याची कीर्ती महान आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान असा नाग्या. आज नाग्याचा जीवन प्रवास जाणून घेऊया. आबांची बैल सगळी बघितली आणि ज्या बैलासाठी आपण आज आलेलो आहे तो म्हणजे हा नाग्या. भरपूर वर्ष ह्या बैलानं बैलगाडी क्षेत्रात नाव केलं, पळाला, बऱ्याच ठिकाणी या बैलाचं नाव निघालं नाग्याचं. आबा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
मी विठ्ठल सखाराम जगताप, किल्ले मच्छिंद्रगड. आमचा नाग्या बैल घरच्या गायचा बैल.
आता तुम्ही सांगितलं घरच्या गायचा नाग्या, किती वर्षापूर्वी त्याचा जन्म झाला आणि कोणत्या अं, गायच्या पोटचा होता तो?
तो आठ ऑगस्ट दोन हजार दहाला त्याचा जन्म झाला.
हम्म.
त्याचं नाव नाग्या ठेवण्याचं कारण तो नागपंचमी दिवशी जन्माला आला म्हणून त्याचं नाव नाग्या ठेवलं.
हम्म. हम्म.
आणि त्याची गाय एक आमचे थोरलं बंधुराज आहेत महाराज, ते बारकी पाडी असताना एक असं विकाय असं कुणाला तरी कापाय विपाय द्यायला निघालेलं असताना ती गाय तिने आणलेली होती.
हम्म. हम्म.
आणि त्या गायचा संभोग संगोपन करून ते तिला गाब घालून मुठ्ठी करून सगळं त्याच्या पोटाला ह्याच्या आधी दोन खोंड झाली नाग्याच्या आधी, ती पण चांगली पळाली.
हम्म.
नंतर नाग्या झाला, म्हणजे तीन चार खोंड तिने आपली चांगली दिली होती त्या गायनं.
हम्म.
ती गाय आता मेली.
हम्म.
त्याची भ म्हणजे नाग्याचीच बहन एक दुसरी आमच्या दावणीला आहे.
हम्म. ज्यावेळेस हे वासरू आपल्या घरात जन्माला आलेलं त्यावेळेस वाटलेलं की एवढा स्टार, मोठा स्टार बनेल?
नाही, असं काय वाटत नव्हतं. लहानपणी जरा गबाळ असं जरा वेगळंच दिसायचं आणि नंतर हळूहळू हळूहळू मोठं होईल तसं त्याला चांगलं रूप यायला लागलं.
हम्म.
मग आम्ही आपलं झुपून बघायला लागलो कसं करतंय कसं नाही.
हम्म.
आमचा एक बैल पळत होता त्याच्या अगोदर बाहुल्या म्हणून, तो बैल अचानकच वारला.
हम्म. हम्म.
अचानक वारल्यावर आम्हाला बैल नव्हता खेळायला. मग हा ब नाग्या आणि एक दुसरं वासरू आमच्यापाशी होतं राजा म्हणून. आम्ही आपलं इथं पोल्ट्री चाकोरी होती, तिथं आपलं कसं पळतंय काय करतंय म्हणून आपलं नेलं तिथं बघायला.
हम्म.
बघायला नेल्यानंतर लयच पळालं, अचानकच लयच गाडी पळाली.
हम्म.
आपलं हळूहळू हळू बैल घालत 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 आम्ही आपलं त्याला शिकवलं, चांगलं तयार केलं. पण परत हळूहळू जाईल तिथं तो गुलाबात राहायला लागला, चांगला पळायला लागला पुन्हा.
हम्म. पहिल्यांदा सुरुवात कशी केली, कुठल्या बैलासंग घातला की बाबा ह्या बैलासंग घातला तर वासरू पुढं नाव करेल?
तसं लय लहान वयात तो येळगावकरांचा महाराज म्हणून होता, पळत होता, जवळकरांना दिलेला होता पुण्यात, त्यांच्याबरोबर घातला होता संभाबाने गाडी आणली होती औंधमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
चांगला पळाला होता, म्हणजे महाराज तवा एक नंबर टॉपचा बैल पळत होता, त्याच्याबरोबर सुद्धा चांगला पळाला होता.
हम्म. हम्म.
आपला मोठा लक्षा त्याच्या गळ्यात सुद्धा पळाला आहे, त्याच्यावर रेसल दिल्या, त्याच्यावर पळाला आहे, त्याचे फायनल आहेत काय, चांगल्या मोठ्या मोठ्या बैलांच्यात पळाला आहे तो.
हम्म. हम्म. हम्म.
काय असं काय हलक्या बैलात नाही, असं प म्हणजे जसं पैरं होतील तसं तो चांगल्या बैलात पळाला आहे, कुठं कमी पळाला नाही.
आता एक अं, बैल पळायचा ह्याला मुंबईमध्ये पळायचा बैल किंवा घाटावर बी पळायला तो बैल, असे कमान होती बैलाला, पांढरा बैल होता,
हम्म.
त्या बैलाचा फोटो आणि त्याचा फोटो लय व्हायरल.
तो बैल मुंबईत ह्याचा कन्हैया बैल, तो बैल आणि नाग्या आम्ही पुसेगावच्या मैदानात गाडी हाणली होती.
कन्हैया. हम्म.
गाडी गटाला लागली शिमेला, गाडीचा काना मात्रात काहीतरी मार खाल्ला होता गाडीने.
हम्म.
बरोबर आहे, हाय फोटो.
कारण तो फोटो सगळीकडे व्हायरल आहे नाग्याचा, कन्हैयाचा नाग्याचा.
हाय हाय हाय. हां, आणि नाग्याचं एक वैशिष्ट्य, जेवढी लहान वासरं त्याच्या गळ्यात घालून शिकवेल तेवढं म्हणजे वासरं तयार लय केली त्यानं.
हम्म. हम्म.
वासरं एवढी तयार केली त्यानं की जवळजवळ टॉपची एक नंबरची बैल तीन चार केली त्यानं.
हम्म.
असा तो नाग आहे.
हम्म. आता कुठली कुठली प्रेक्षकांना सांगा, आता मला तर माहितीच आहे मित्रांनो.
आता कसं आहे, स्टार्टला रुपेश ड्रायव्हर शिरगावचा त्यांचा सांभा म्हणून एक आदतच वासरू होतं, लहान होतं, टॉपलाच नेऊन ठेवलं एक नंबरला. ते म्हणजे त्यांनी विकलं ते परत ते काय परत आपलं कराडचा ह्याचा विरवड्याचा लक्ष्या, त्याच्या अगोदर एक बापूंचा दुसरा एक खोंड चांगला, त्यांनी ते विकला खोंड.
हम्म. हम्म.
टॉपला बैल गेली की वासरं काही जणांनी विकली, मग काय प्रत्येकाच्या अडचणीच्या ह्यानं आपलं विकली.
हम्म. हम्म.
बरीच वासरं अशी कितीतरी नावं सांगावे कमीच आहेत.
आता आम्ही असं बी ऐकले की माहिब्याला पण ह्या सोबत फेरे टाकल्या सुरुवातीला.
महिब्याला तसा सुरुवातीपासनं ह्याच्याबरोबरच फेर आणि महिब्याला बी तयार घडवायला पै फायनल पात्र पोचवायला हे सुरुवातीला हे सगळं ह्याच्याबरोबर जर महिब्याच्या जवळ आठ दहा फायनल आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या वेळेला बैलाला लागलं आमच्या गावात फायनल होतं आणि फायनलला गाडी सुटताना मागं मोर सुटली आणि बैल छकड्यात अडकला, त्याच्या पायाला लागलं त्या पलीकडल्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्या एक वर्ष आम्ही बैल पळवला नव्हता, मग त्याच्यात जरा बैल हळूहळू कमी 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 येत गेला. परत नंतर महिब्यावर आम्ही पळवला, परत पाच सात फायनल केली.
हम्म.
पण महिब्याला आपला सूर चांगला लावून दिला त्यानं.
त्यावेळेस माहिब्या किती वयाचा होतो?
महिब्या होता की त्यावेळेला बघा एक आक दहा अकरा महिन्याच्या वासरू वासरू तसं आठ नऊ महिन्यापासूनच चालू होतं, पण दहा अकरा महिन्याचं असताना बैलाबरोबर घालून ते सुरात आलं होतं.
हम्म. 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 म्हणजे माहिब्याचा गुरु म्हणले तरी त्याला चालेल.
हो हो हो, महिब्याचा गुरु.
कारण काय होतं, अशी नामांकित वासरं घडतेत ना त्यावेळेस असल्या बैलांचा हात पाठीमागा असतो.
हो. आता शेवटी कसं आहे, मुलगा तयार करायचा म्हटलं तर त्याला वडिलाचं म्हणा शेजाऱ्या पाजाऱ्यांचं चांगलं शिकव संस्कार लागतील तेव्हा ते मूल चांगलं घडतं.
हम्म. हम्म.
तसंच जनावरांचं बी आहे.
किती वर्ष पळाला?
बैल दोन हजार दहापासनं आता दीड वर्ष झालं बघा बंद झालाय पळायचं.
हम्म.
बैल आठव्या नवव्या महिन्यात पळायला चालू केला होता आम्ही त्यावेळेला, तेव्हापासून बैल पळतोय.
हम्म. हम्म.
म्हणजे जवळजवळ बैल तेरा चौदा वर्ष चांगला बैल पळाला, चांगला बैल पळाला.
चौदा वर्ष पळाला. हम्म. कुठली कुठली आवडीची फायनल आहेत त्याची तुमच्या?
आवडीची फायनल औंध आहे, आता भागात देवरस्ते आहे, म्हणजे ज्या वेळेला नामांकित त्यावेळेला त्याच्या ह्या काळात बंदीचा काळ जास्त झाला त्यावेळेच वाळवा आहे, पुन्हा इस्लामपूर आहे, इकडं ओंड आहे, इकडं म्हणजे जीव बरेच गावात म्हणजे कुठं राहिला नाही असं एखादाच बारीला काहीतरी घोटाळा होऊन असा मार खाल्ला असला तर, नाहीतर नाही सहजासहजी त्याने कुठं मार खाल्ला.
हम्म. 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 जास्त बंदीत गावला का?
जास्त बंदीत पळाला.
हम्म.
बंदीचा काळ पाच सहा वर्ष राहिला, त्यात त्याचा रटच होता आणि त्यात तो बरोबर गावला.
हम्म. हम्म.
पण त्यानं काय असं काय आड वा कम- क- कमतरता भासून दिली नाही. त्यानं आपलं बैल चांगली तयार केली.
हम्म.
काय घरांचं म्हणजे त्यासनी वर नेलं, जे घर ज्याची ग- परिस्थिती नसताना त्यांनी खोंड घेऊन तयार केली, त्यासनी सुराला लावून दिलं.
हम्म.
त्यांनी विकून आपला त्यांचा उदरनिर्वाह चालू केला, चांगलं केलं त्यानं.
हम्म.
बैल बऱ्याच लोकांनी दिला, मी चांगली माणसं भेटली, चांगलं म्हणजे सगळ्यांनी प्रसाद चांगला बैलाला दिला माझ्या.
हम्म. हम्म. कुठल्या मैदानाची आठवण कायम राहते नाग्याकडे बघितल्या?
आठवण आमच्या गावातल्या मैदानात अं, कसं झालं होतं, फायनलला गाडी सुटताना जरा मागं मोरं सुटल्यामुळं बैलाच्या पायाला लागलं होतं आणि आम्हाला वाटलं पायच मोडला, असा मोठा आवाज झाला होता.
हम्म.
मग ते ध्यानात येतं सारखं बैलाचं, लहानपणापासून सांभाळाय ना त्याला.
हम्म. हम्म. मग ते कायम आठवणीत राहतं की.
हो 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 कायम आठवणीत राहतं.
आटीतटीची लढत कुठली झालेली का हो?
अटीतटीच्या लढती बऱ्याच झाल्या.
हम्म.
काना मात्र्यात निकाल कान निघता निकाल तोंड दावून घेणार बैल.
हम्म.
आता गाडीवान सगळे शेजा पाजारी आपलं जोडीदार हे असं कुणाच्या बी गाड्या मारल्या असल्या हे केल्या असल्या तर आम्हाला कवा त्याचा गर्व नाही.
हम्म. हम्म.
आपलं खेळीमेळीतच आम्ही पहिल्यापासून बैल पळवला एकामेकाच्या.
हम्म.
चांगला बैल पळाला आमचा, त्यानं नाव केलं आमचं.
एखादे टॉपच्या गाड्या लागल्यात सीमीला किंवा गटाला, त्यात निकाल घेतलाय, वाटलं नव्हतं तुम्हाला की आज काहीतरी घडेल, त्यानं घडवले?
असं बरंच किस्सं झाले. त्यानं जवळच्याच गाड्या त्यानं म्हणजे चांगल्या पळत असणाऱ्या गाड्या त्यानं न मारणाऱ्या गाड्या सुद्धा मारल्या त्या.
हम्म. हम्म.
बादल सुद्धा असा फडके सरांचा पळत होता फर्मात, त्यावेळेला वाळव्यात कोणाला वाटत नव्हतं सीमेला गाडी ही फायनलला गाडी ही नाग्याची एक नंबर करल बादल तिथं असताना.
हम्म. हम्म.
पण तिथं फायनलला नाग्याने एक नंबर केला आणि बादलने दोन नंबर केला होता.
हम्म.
मग तेव्हा त्यावेळेला बादल फरमात पळत होता, जुना बादल अं, फडके सर.
हम्म. फडके शेठचा मोठा बादल.
हम्म. हा मोठा बादल. बैल मुंबईत पण लय पळाला.
कसा बैल बघ. हम्म.
अं, मुंबईत आकाश शेठच्या बैलाबर त्याच्याबर बैल मुंबईत त्यांनी जसा तिथं मुंबईत उतरला तसा पाच सात शर्ती चांगल्या केल्या त्यांनी पण.
हम्म.
आमच्या गौरव शेठ कमी उतरला होता, गौरव शेठच्या तिथं बी बैलांनी चांगल्या शर्ती केल्या.
हम्म.
बऱ्याच ठिकाणी बैल असा मुंबईत पळाला, चिपळूणला पळाला, तुमच्या इकडं पुणे साईडला पळाला बैल.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यानं कुठला ह्याच्यात पळाला नाही असं नाही, तिकडे ह्याला आपल्या अ, लोणावळ्याला त्या भोंग्यात पळाला.
म्हणजे सगळ्या प्रकारात पळाला.
सगळ्या सगळ्या प्रकारात पळाला.
सगळ्यात जास्त आवडलेली बिनजोड किंवा शर्यत?
आता कसं आहे, अं, सगळ्यात आवडलेली बिनजोड काय म्हणजे ती आमचा जोडीदारच होता, त्यांच्याकडं मोठा सोन्या होता आणि एक माझ्याकडे नाग्या होता.
हम्म. हम्म.
प्रेमानं आमची एक शर्यत ठरली होती.
हम्म.
आमचं ह्याचं काशीगाव जोडीदार आहे वगैरे बाप, असं बसल्या बसल्या बोलत बोलत आपलं गंमत म्हणून आपलं शर्यत करायची म्हणून करायची.
हम्म.
म्हणजे ती गाडी काय त्यावेळेला त्यांचा खोंड होता आणि त्याच्यावर ते हे होता सोन्या होता सोनारपाडाचा आणि नाग्या आणि एक चच्चेगावच्या त्या ह्याचा काय त्या बैलाचं नाव लक्षात येईना माझ्यावर, अं, शेपाट का काय त्याचं नाव, त्यांनी मला बैल दिला होता.
हम्म. हम्म.
मग गाड्या सुटताना सुटल्या चांगल्या, पण त्यांच्या बाय गाडी बाहेर बाहेर गेली होती.
हम्म.
मग ती एक आठवण राहिली मोठ्या बैलावर शर्यत केलेली.
हम्म. म्हणजे बरेच त्यानं फायनल वगैरे घेतलेले आहेत.
हो हो असं शर्ती बिरती लय केल्या, त्या फायनल लय घेतली ती बैलानं.
हम्म. कशी कारकीर्द राहिली होती त्याची?
बैल लहानपणापासून जरा कडक स्वभावाचा आहे.
हम्म.
म्हणजे अजून जरी बघितला तुम्ही बघताय असं असं नवीन माणसालाही जवळ येऊन देणार नाही, जनावरासनी काय नाही, वासरासनी काय नाही, दुसऱ्या बैलाला कुठल्या माराय बघणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याचा असं एखाद्यानं मारलं बिरलं, ड्रायव्हरनं आवाज बिवाज दिला, फोक टाकली, तर त्याच्यावर डोळा ठेवून राहणार बैल असं.
हम्म. त्याच्या पाळण्याचा ढब कसा होता हो?
पळण्याचा ढब त्याचा लय असा स्पीडमध्ये जाणार, जाग्यापासून बैल जाग्यापासून स्पीड मारणार जाणार.
हम्म. हम्म. मित्रांनो, आता मुलाखत चालू आहे, अजून डिराकतोय बैल.
हो, बैलाला रग आहे तशी. आता फक्त दात जरा हे झाल्यामुळे जरा त्याला वैरणी काय येत नाही.
हम्म.
आता पत्र नव्हती तब्येत हल्ली, पण आता हलायला लागल्या थोडी थोडी.
हम्म. म्हणजे आता दात कमजोर झाल्यामुळं
जरा थोडं आता खायला ही त्याला अडचण पडायला लागली ना.
हम्म. त्याच्या डिराकण्याकडं बघितलं ना तर समजतंय की तुम्ही बैल सांभाळायला कसा असेल.
त्याला अजून सगळ्या बैलांच्या बरोबर ते भी सगळं आपलं असतंय वेळच्या वेळेला.
हम्म.
चांगला पळतोय बैल, त्यामुळे बैलांना लय नाव आमचं केलंय मोठं.
हम्म. आता आबा कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस पळत होता ना त्यावेळेस तर मालक सांभाळतोच त्याचा, करतच असतो बैलाचा, पण त्याला थांबवल्यानंतर असा सांभाळ केला पाहिजे जसं आता तुमच्या दावणीला नाग्या दिसतोय.
आता ह्या बैलाचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला.
हम्म.
हे ह्यो बैल आमचा थोरला मुलगा भाई आहे.
हम्म.
बैल असं सोडायचा, हे कासर काढायचं बैलांना, असं बैल ग्राउंडवर, ग्राउंड आहे शाळेवर, ग्राउंडवर न्यायचा बैल, कासर काढून तो फिरल त्याच्या मागणं फिरणार, तो पळत गेला आणि ते लांब उडीच्या ह्याच्यावर उडी मारील, तसंच बैल उडी मारणार.
हम्म. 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 हम्म.
इतका शहाणा बी आहे.
हम्म.
<laughs>
म्हणजे त्याला कळते की आपल्या मालकासोबतच आपल्याला जायचं.
हो, त्याला एकट्याला कुणाला ते कधीच मारत नाही, पण आम्हाला सगळ्यांनी धावतो ते, त्याला काय करत नाही.
हम्म. ज्यावेळेस असला बैल तयार होत असतो त्यावेळेस मालकाला पण वाटत असतं की आपण कुठल्या तरी मागल्या जन्मी पुण्य केलं असेल, कारण एक बैल असा टॉपचा घडाय म्हणले तर भरपूर बैल दावणीला होऊन जातात.
हो, बरोबर आहे. आपल्या आपल्या दावणीला बी होती ती, आणि ह्या बैलामुळे दुसऱ्याच्या बी वासरासनी चांगले मारा वळण लागतं.
हम्म.
त्यासनी समजा जर एखादं बाहेर जात असलं काय असलं तर कधी बैलांना दुसरं वासरू बाहेर जाऊन दिलं नाही किंवा स्वतः तास शिवलं नाही,
हम्म. हम्म.
असं त्याचं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे अनेक वास्त्र त्याने शिकवले.
हम्म. अनेक वासरं तयार केली त्यानं, अनेक नावं सांगेल तेवढी कमी पडतील इतकी वासरं तयार केली.
हम्म. घडवताना कसा घडवला हो?
बैल सुरुवातीला लहान असल्यापासूनच, म्हणजे आमचं पहिल्यापासूनच वासरावणी हे लक्ष चांगलं, हळूहळू हळूहळू त्याला सुरा लावत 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 लावला, पण जी वासरू तयार झालं टॉपमध्येच पळायला लागलं.
हम्म. हम्म.
हलक्या म्हणजे असं हलक्या ह्याच्यात ही दुसरा बैल असं आला जवळ तर त्याला असं ढकलायचं नाही, पण स्पीडमध्ये त्याला ओढत नेणार, गती लय बैलाला.
हम्म. हम्म. आता त्या नाग्याकडे जर बघितलं ना, एकदम छोट्या बांध्याचा बैल, पण आज महाराष्ट्रभर इकडं किल्ले मच्छिंद्र विठ्ठल आबाचा नाग्या म्हणले की सगळ्यांना आठवतो बैल.
हा हो हो, त्याचं नाव सगळीकडे आहे, मुंबईत जावा, पुण्यात जावा, कुठं पण जावा, त्या बैलाचं नावाला हे ओळखते त्या नावानं बैल.
ह्या बैलामुळे वेगळं पण काय जाणवलं?
बैल ह्याच्या आधी आमच्याकडं बरीच होऊन गेली, मोठी मोठी बैल माझ्याकडे होती. ज्या वेळेला दुधनवाडीचा बैल, झऱ्याचा थायमाल, दुधनवाडीचा बावऱ्या, त्यावेळेला मी टिटवी घेतलेली होती वाटेगावची,
हम्म. हम्म. हम्म.
तानाच्या पाच सोन्या पळत होता त्यावेळेला.
हम्म.
मग टिटवी घेतली वाटेगावची, ह्या ह्या दोन तीन बैलात आपण आम्ही पळायचो, जाईल तिथे एक दोन एक दोन नंबर व्हायचा.
हम्म.
तो आनंद वेगळा आणि घरचा बैल तयार करून पळवलेला आनंद वेगळा.
हम्म.
बैल बरीच झाली. दुधनवाडीच्या बापूंच्या बैलावर पळाला, झऱ्याच्या बाबांच्या बैलावर पळाला, आप्पांच्या बैलावर पळाला, तानाच्या आप्पांच्या बैलावर पळाला.
हम्म. हम्म.
म्हणजे मोठ्या टॉपमध्ये आम्ही पळालेला बैल आहे. घाणाचा लाल्या घेतलेला होता पहिला, बरीच मोठी मोठी बैल आपल्याकडे होऊन गेली.
हम्म. हम्म.
पण घरचा घरचा घडवून बैल पळवणं आणि विकत घेऊन पळवणं ह्यात लय तफावत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पैशानं कोणी बी बैल तयार करून घेईल आणि पळवील, पण स्वतःच्या घरात तयार करून पळवला पाहिजे बैल.
मित्रांनो बघा, आबांनी जसं सांगितलं एक नंबर मोलाचा संदेश दिला त्यांनी. घरचा जो बैल तयार करून मोठा करण्यात जो आनंद आहे पळवण्यात, तो असा विकत घेऊन नाही आनंद मिळू शकत.
नाही मिळू शकत. तुम्ही किती बी पैशाला घेतला, काय बी केलं तरी, आणि किती जरी बैल पळाल तर घरात तयार केलेली वस्तू ती बरेच वर्षी पळेल, पण असा विकत घेतलेला बैल तुमच्या दावणीला किती दिवस पळेल सांगता येणार नाही.
हम्म. कधी वाटले त्याला थांबवायला पाहिजे?
बैलाला लागल्यावर ना एक आम्ही एक पाच सात मैदान परत केले, जरा बैल कुलपायला जा हे जा लागायला असं वाटलं बाबा आता बैलाला थांबवा किंवा पायाचा काहीतरी घोटाळा होईल, मोडला बिडला तर पुन्हा म्हणजे त्याची सेवा कशी करायची काय, म्हणून आम्ही बैल थांबवला, पाकच पळवायचा.
हम्म. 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 आता ज्यावेळेस बैल थांबवतो आपण त्यावेळेस त्याची निगा राखायला लागते, कारण बैल थांबला म्हणजे व्यायाम थांबला.
आमचा भैया त्याला आठवड्यातनं धुणं पाणं दोन दिवसातनं एक किलोमीटर मोकळा चालवत नेऊन असं आणतो, त्याला काय करत नाही बघा आत्ता त्याला तेवढं काय करत नाही, बाकी सगळ्यासनी.
हम्म. हम्म. त्या नाग्यानं काय मिळवून दिलं?
नाग्यानं लय मोठी संपत्ती दिली.
हम्म.
इथं इथं ठेवायचो,
हम्म.
लय मोठं नाव केलं बाजू.
हम्म. मित्रांनो बघा, एक नंदी काय करत असतो. आज त्यांच्याकडे बरीच बैल आहेत दावणीला, पण त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. का आलं? हृदय भरून आलं त्यांचं. त्या नाग्यानं जे मिळवून दिलंय, पैशातून हा आनंद विकत घेऊ बी शकत नाही आणि पैशानं सगळा माणूस परिपूर्ण होऊ बी शकत नाही, ती गोष्ट दिली ह्याने.
आयुष्यात न मिळणाऱ्या त्यानं क्षण दिली त्या आम्हाला.
हम्म. ज्यावेळेस एखाद्या मोठ्या मैदानात एक नंबर होत होता त्यावेळेस त्या काळी काय आनंद असायचा हो?
त्यावेळची बक्षिसं काहीच नव्हती.
हा.
दहा हजार, अकरा हजार, पाच हजार, सात हजार ही टॉपची बक्षीस.
हम्म.
लय झालं तरी एकवीस हजार, तिकडे पुसेगाव कोरेगाव इकडे एकतीस हजार अशी बक्षीस असायची.
हम्म. हम्म.
त्या मैदानात बैल राहायचा फायनल.
हम्म.
आणि त्यावेळेला आम्हाला पाच हजार मिळालेलं म्हणजे आत्ताचं ती कितीही वाटते बघा.
हा.
आता पैसा आहे, संपत्ती आहे, ते करायचं सगळं आहे, पण त्यावेळेला त्यानं सावरत नेलं सगळं आम्हाला.
हा. बरोबर. ज्यावेळी अडचणीचा काळ होता त्यावेळेस त्याने भरपूर साथ दिली.
दिली दिली दिली.
आता काय जाणवतो आत्ताच्या घडीला, जुना काय आठवल्यावर?
आता काय बैल पळू वाटण झाली ती, त्या लेवलमध्ये बैल पळायला लागते ते.
हम्म. हम्म.
आणि किती जरी काय केलं तरी अंगचा करंट जनावराला जर असला तरच बैला स्पीड.
हम्म.
उगाच मारून हाणून बैल पळवून बी काय उपयोग नाही.
हम्म.
मारून हे करून तुम्ही एखादं मैदान घेतलेलं आहे परत बैलांना बी खाल्लं की बैलच पळत नाही.
हम्म. आता काय वाटतं माहितीये का आत्ताच्या पिढीला, बैल मोठ्या मापाचा आणि पल्लेबाज असला जाती गोतीचा तरच पळतो. आता त्याकडे बघितलं तर
नाही, असा काय विषय नाही. बैल बारीक बांध्याचा बैल जेवढा टिकून राहील तेवढा लांब लचक ठराविक बैल पळाली ती.
हम्म.
आता त्या लक्षाची तोड कोण करणार नाही.
बरोबर.
आता तुम्ही दुधनवाडी आपल्या ह्याच्या बकासूरची बघा, बकासूर किती लय मोठा बैल आहे का, लहानच बैल आहे, पण त्या बैलाला जी पायात ताकद आहे किंवा त्याला जो करंट आहे तो करंट अजून आपण कुठं बघितला नाही.
बरोबर. हम्म. बारीकच बैल. हम्म. बरोबर.
म्हणजे आपण बी बैल सांभाळीत, बऱ्याच जणांनी सांभाळी असतील, त्या बैलासारखी पायात ताकद नाही आणि त्या बैलासारखा बैल शहाणा पाळणारा नाही.
हम्म. हम्म. हम्म.
माणसं त्याला कोण काय म्हणल कोण काय म्हणल, पण तो बैल अजून दोन तीन वर्ष लय पाळणार बैल.
हम्म.
कोणाचा बैल असू द्या, नंदी असू द्या, त्याला चांगल्याला चांगलं म्हणायला शिकलं तरच आपल्या दावणीला एकांबार चांगली वस्तू येते.
बरोबर.
त्याला नावं ठेवली तर आपल्या दावणीला वस्तू येणार नाही.
बरोबर. मित्रांनो बघा, जुन्या लोकांच्या कुठून आपल्याला हे शिकाय भेटते. आज त्यांनी बकासूरचं आवर्जून नाव घेतलंय. का घेतलं की जो पळतोय तो पळतोयच. जुन्या लोकांचा हाच म्हणजे स्वभाव वेगळा होता की दुसऱ्याचा जरी बैल पाहिला तरी त्यात आनंद असायचा.
हो हो हो.
आमच्या गावातनं एक सदतीस त्र्याऐंशी नंबरची दुसऱ्याची गाडी होती इलास नानाची, त्यातनं आठ बैल जायची.
हम्म. हम्म.
एका ट्रकमधनं आठ बैल जायची.
हम्म.
आठ बैल म्हणजे आमच्या मौलाबाईची असायची, अं, शेखची असायची, आमची असायची, आमच्या चुलत्यांची असायची म्हणा, नाही तर गावातली म्हणायची.
हम्म.
अशा आठ बैलाचा मेळ करून आम्ही ट्रक लहान लहान असताना जायचो.
हम्म.
आणि त्या एका ट्रकात जायचं, मग एखादी नाही दुसरी गाडी राहायची फायनलला.
हम्म.
त्यावेळेला मौलाबाईची गाडी चांगली पळायची आणि आमची बैल आपलं आपलं थटवान म्हणून अशी न्यायची.
हम्म.
मग त्याच्यात आणि आत्ताच्यात प्रत्येकाच्या गाड्या झाल्या, प्रत्येकाच्या म्हणजे हे झालं, प्रत्येकानं आप- आपली सोय केली.
हम्म.
तेव्हाचा नाद वेगळा होता, एकामेकाला सांभाळून घेत होती. आता कोण असं शेजार निघालं तरी एकामेकाला पोरं ओळख दावत राहिली नाहीत पहिले लोक.
हम्म. हम्म. एखाद्या मैदानात ज्यावेळेस हार व्हायची त्यावेळेस अं, पुढची तयारी कशी करायचा किंवा काय विचार करायचा की आज हार झाली?
पहिले जुनी माणसं, आता आपली जर हार झाली ती कशामुळे झाली त्याच्यावर जरा शांतपणे डोक्यात विचार घेऊन हे करून. पण जुन्या माणसाचा खेळ एक, न भांडता, न वाद करता, न एकामेकाला खुन्नस देता पुढल्या मैदानात गाडी कुठे एका जागी येईल तिथं कशी मरल गाडी, ती आपली कशी लागेल ही बघायचं.
हम्म. हम्म.
पण त्याला वाद, शिवी द्या, शिवीगाळ कर, हे कर, ड्रायव्हरला काय म्हणे, ही काही परंपरा नाही.
हम्म.
मैदान अं, पुढं का गावतंय त्यात नाही गावली पुढं गावल, बैलांची आपल्या तयारी वाढवून असं करून गाडी मारायची.
हम्म.
काहीतरी खोड करून डावपेच करून गाड्या मारण्यात त्यात मजा नसते.
हम्म. वासरू निवडताना शर्यतीसाठी किंवा शेतीसाठी, जर शर्यतीला नाही पाहिलं तर शेतीसाठी चालेल, काय बघितलं पाहिजे?
पायाचा बांधा बैलाचं मजबूत पाहिजे ते.
हम्म.
बैल अं, शरीरानं निकोड पाहिजे. बैलाचं हातपाय चांगलं असलं की बैल टिकून राहतो.
हम्म. हम्म.
बाकी बैलाचं तुम्ही शेपाट फिपाट काय ही लई बघण्यापेक्षा बैलाचे हातपाय फक्त मजबूत पाहिजे, पाय मजबूत पाहिजे.
हम्म. आता नाग्याचं जर फाउंडेशन बघितलं, अजून त्याला सूज नाही किंवा काय नाही, जिथल्या तिथं अजून आहे.
हो.
एवढे दिवस अं, कसं काय एवढं फाउंडेशन मजबूत ठेवलं? कारण निगा राखायला.
बैलाला पायालाच लागलं होतं त्याला, पण त्याला आता कसं झालं, आम्हाला मॅटशिवाय बैल म्हणजे बांधून चालत नाही.
हम्म.
त्याला खाली जर ते जखमा होत्या त्यामुळे मॅट सवय लागली, ते मॅटशिवाय बसतच नाही बैलात.
हम्म. म्हणजे ज्यावेळेस अं, वयोवृद्ध होत असतो त्यावेळेस त्याची काळजी पण तशी घ्यायला लागते.
हम्म. ए, घ्यायला लागतं, घ्यायला लागतं. आपल्या घरातल्या घरातल्या माणसागत, आईवडिलागत आपण त्यासनी जपतो तसंच ती जनावर बी आपल्या घरचं आहे, आपणच तसं जपलं पाहिजे.
हम्म. हम्म.
ती आता मिळवून देत नाही म्हणून त्याला सोडून चालणार आहे का, किंवा विकून चालणार आहे का?
बरोबर.
विकून दुसऱ्या दुसऱ्या माणूस कसा सांभाळेल किंवा कुठल्या दावणीला तो जाईल, कशा दावणीला जाईल, कशासाठी विकायचा त्याला?
हम्म. हम्म.
आपल्या ज्या वेळेला तो मरेल त्या वेळेला आपल्या बांधालाच पुरायचा त्या.
बरोबर. मित्रांनो, ह्यासाठीच आपण जुन्या बैलगाडा मालकांच्या मुलाखत घेत असतो. ज्या बैलांनी आज नाग्यासारख्या काळ गाजवलेला असतो त्या बैलांना पुन्हा एकदा आपण उजेडात आणत असतो, पडद्यावर दाखवत असतो की नाग्या बैल होता किल्ले मच्छिंद्रमध्ये आणि आबांचं नाव त्यांनी केलेलं.
इकडे
आता ह्यो मित्रांनो ना नातू दिसतोय तुमचा, सारखा बैलांच्या मागे फिरतोय.
नातो आहे. हम्म त्याला लय नाद नाही बैलांचा, पण असतो बैलांच्या सारखे जवळजवळ.
हा, शेवटचं मैदान कुठलं केलं बाबा?
शेवटचं मैदान अं, कालेच केलं आम्ही.
हम्म.
अं, गटाला गाडी लागली आणि क- सीमेला बैल लागला लंगडायला, मग आम्ही कॅन्सल केला पळवायचा, तिथनं बंद केला पळवायचा, ते बंदच केला.
हम्म. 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 नाग्या बरं असं कुठल्या बैलाचे जोडी वाटायची की नाग्याची ही जोडी बघितलं की बघत राहावंसं वाटायचं?
आता बैल तशी सगळी टॉपची त्याच्यावर पळाल्यामुळे आता कोणत्या एका बैलाचं नाव घेता येत नाही, पण जेवढी बैल पळाली तेवढी चांगलीच पळाली.
हा. हम्म.
त्याच्या जोडीचा बैल एक मेला, अं, तो बैल माळशिरसमध्ये घेतला होता कोणी बघा भैया, माळशिरसमध्ये बैल ह्याच्यावर पळत होता, तिकडे येतो, त्या बैलाचं नाव काय?
हम्म.
गुले पाटलाचा नाग्या.
हम्म.
हम्म, त्या बैलाची ती गाडी सेम गाडी एकसारखी बैल पळायची.
हम्म.
सहजासहजी आमच्या भागात इकडे त्यांनी बैल मागितलं तर आम्ही इकडे खेळायचो, ते आम्ही त्यांनी मागितलं तर आम्ही तिकडे जाऊन खेळायचो.
हम्म.
हम्म, ते बैल एक चांगली एकसारखी दिसाय बैल होती.
हम्म. दावणीला नाग्या आहे आता, फक्त त्याचा तुम्ही मैदान थांबवलेत. ज्यावेळेस उठता सकाळचं मी बघितलं तुम्ही घराच्या पुढेच त्याला गोट्यात बांधलेला आहे, पहिल्यांदा त्याचं दर्शन भेटते त्यावेळेस काय वाटतं?
हो, <laughs> आनंद होतो, दिवस चांगला जातो त्याचं तोंड बघितलं की.
हम्म. आता बऱ्याच जणांच्या बंगला असेल, गाड्या असतील किंवा अनेक शौक असतात माणसाला. तुमच्या दावणीत एवढी मी बैल बघितली, याच्यावरूनच कळते की तुमचा नाद भरपूर जुना आणि जातीमध्ये शेतकरी म्हणायला लागेल.
आम्हाला नाद म्हणजे आम्ही पाचवीला होतो त्यावेळेला दप्तर ठेवायचं महादेवाच्या पाठीमागं, आम्हाला कावायची बैलाकडे गेलं मागणं, शाळेत जायचं एखादा तास करायचा, मग तेव्हा देव रस्त्याला गाड्या, पुन्हा इकडं वर सुरली कामती म्हणा, इथं शाळगाव शामगावला म्हणा, ठराविक मैदान आहे तेव्हा, आत्तागत मैदान नाही तेव्हा, कधीतरी मैदान.
हम्म. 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 हम्म.
मग दप्तर ठेवायचं महादेवाच्या पाठीमागं, तेव्हा चार आणि ता सायकलला भाडं दिवसाला, मग पुन्हा तर खाया बिया दिल्याला पैसे साठवायचे आणि जायचं मागणं सायकल येऊन बघायला मैदान.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते नाद लागत, वडिलांनीच नाद होता, नाद लागत लागत गेला, पुन्हा मग स्वतःचीच बैल केली.
हम्म. हम्म. या नादात काय मिळते हो असं? आता बऱ्याच लोकांच्या मुलाखत घेतल्या, वेगवेगळ्या सगळ्यांनी उत्तर दिले.
ह्या नादात मिळवायचं असतं काय तर प्रत्येकानं ठरवायचं, एक चांगुल पण मिळवायचं का वाईट पण मिळवायचं.
हम्म.
चांगुलपणातनं माणसं जवळ घ्यायची का वाईट वागून माणसं तोडायची, ते प्रत्येकानं आपापलं ठरवायचं असतं.
हम्म. हम्म. बघा मित्रांनो, असं आबांनी सांगितली सगळी नाग्याची हिस्ट्री, त्याचा इतिहास. आबा, तुम्ही सगळे एवढे नाग्याची माहिती सांगितली, आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, नमस्ते.